मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशीला छबीला म्हणते ती अत्तरदानी घे आणि आलेल्या महिलांचं स्वागत कर, कारण आता सर्व बायका येतच असतील. ठीक आहे असं म्हणून छबी आता पुढे जाते. तर चित्राला आता सुशीला म्हणते तुला काही सांगायची वेगळी गरज आहे का, जा पुढे पटकन. तेव्हा आता सुरेखा म्हणते मीच जाते, थांब चित्रे. तेव्हा चित्रा आता एका जागीच थांबते. मग आता छबी पुढे गेलेली असते. त्यावेळी सुशीला म्हणते थांब छबे, मी पुढे जाते आणि सर्व बायकांचं स्वागत करते. त्यावेळी आता अत्तरदाणी छबीकडून घेत सुशीला पुढे चाललेली असते. तर सुरेखा म्हणते की काय ती जुनी अत्तरदाणी नव्हती तर माझ्याकडे उसनी मागायची ना, मी दिली असती. त्यावेळी काही गरज नाही जुनं ते सोनं असं म्हणून सुशीला आता पुढे जाते. गावातील सर्व बायका आता नटून थटून हळदी कुंकवासाठी तेथे आलेल्या असतात. त्यावेळी आता सुशीला सर्वांच्या अंगावर ती अत्तरदाणी शिंपडते आणि म्हणते की तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या सरकारवाड्यामध्ये. सुरेखाकडे जे अत्तर असतं त्या अत्तराचा वास खूप छान येत असतो. ते पाहून आता सर्व बायका म्हणतात वा वा काय सुंदर वास आहे. त्यावेळी आता सुरेखा म्हणते मग अहो तो इथून नाही, माझ्या लेकाने परदेशावरून आणला आहे. सुशीला देखील हटत नाही, ती आता चांगला सनसनीत टोमणा सुरेखाला मारते. सर्वजण आतमध्ये येतात. तेव्हा वाड्यात आलेल्या सर्व बायकांचा आता पिंकी स्वागत करते. सुशीला म्हणते तुम्ही आता पंचवीस तीस वर्ष झालं या वाड्यात येत आहे हळदी कुंकवासाठी, चला अगोदर माझ्याकडे हळदी कुंकू घ्या. त्यावेळी सुरेखा म्हणते नाही, मी आमदारीन बाई आहे म्हटल्यावर माझ्याकडून घ्या. तेव्हा आता त्या दोघींमध्येच तू तू मैमय सुरू होतं. सर्व बायका आता कन्फ्यूज होतात की नक्की कुणाकडे अगोदर हळदी कुंकू घ्यायचं. आता पिंकी पुढे होते आणि सर्व बायकांना म्हणते की सुशीला देवी या पंचवीस तीस वर्ष झाले हळदी कुंकू या सरकारवाड्यामध्ये घेतात, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडेच पहिलं हळदी कुंकू घ्यायला पाहिजे. त्यावेळी पिंकी तुझं बरोबर आहे असं सर्व बायका म्हणतात. त्यावेळी सुरेखा म्हणते थांबा. पुढे आता ती सर्व महिलांचं मन वळवण्याचा प्रयत्न करते की आमची तायडी कशी आहे ना, सर्व मान तिलाच पाहिजे असं तिला वाटतं. दरवर्षीप्रमाणे जर तिला हळदी कुंकवाचा पहिला मान नाही भेटला तर काय कुठे फरक पडतो, तुम्ही माझ्याकडेच हळदी कुंकवासाठी या. आमच्या तायडीची खोड कधी जाणारच नाही, सुनेच्या खांद्यावर बंदूक ठेवून अजून ती चालवत आहे आणि सुंब जळाला तरी पीळ काही जात नाही असं म्हणतात ना, तशी तिची गत आहे. आता पिंकीला या गोष्टीचा खूप राग येतो. सुरेखाला ती म्हणते नाही, अजिबात जमणार नाही असं म्हणून ती हसते आणि म्हणते माझ्या सासूचा मान पहिला आहे. त्यावेळी पिंकीला आता मागे करत सुशीला पुढे होते आणि सुरेखाला म्हणते काय ग तुला किती वेळा सांगू मी, हे हळदी कुंकू माझं आहे आणि एवढे वर्ष मीच इथे हे हळदी कुंकू ठेवलं होतं. त्यावेळी सुरेखा म्हणते तुझं असलं म्हणून काय झालं, अगं हा सरकारवाडा तर माझा आहे ना. त्यावेळी अगोदर माझं हळदी कुंकू असं म्हणून सुरेखा मागे हटत नाही. सुशीला देखील आता सुरेखाला मात देत म्हणते की सरकारवाड्याची मालकीन मी होते, अगोदर माझं हळदी कुंकू होणार. आता त्या दोघींमध्ये खूपच वाद होऊ लागतात. चित्रा मात्र हसत असते, पिंकीला टेन्शन येतं. छबी ही पुढे येते आणि पिंकीला म्हणते, अगं या दोघींचा वाद टोकाला जाण्या अगोदर आपल्याला काहीतरी करायला हवं. त्यावेळी पिंकी म्हणते, छबीताई डोंट वरी, आता होणार वन टू का फोर आणि फोर टू का वन असं म्हणून ती डोळा मारते. छबीला काहीच समजत नाही. तर पिंकी आता त्या दोघींच्या मध्ये जाऊन उभी राहते, कारण सर्व बायका आता या दोघींनाही खूप नावं ठेवत असतात. आता पिंकी ही दोघींना गप्प बसवत म्हणते की सासूबाई तुम्ही माझ्याबरोबर अगोदर चला इकडे. तेव्हा सुशीला आता पिंकी बरोबर बाजूला जाते. पिंकी म्हणते, अगोदर तुम्ही सुरेखा मावशींना हळदी कुंकू द्या आणि त्या तुम्हाला देतील, म्हणजे फिटनपाठ होईल आणि मग अर्ध्या बायका तुमच्याकडे अर्ध्या बायका त्यांच्याकडे, म्हणजे कुणाची भांडणं होणार नाही आणि हळदी कुंकू अगदी सुरळीत पार पडेल. तेव्हा सुशीला म्हणते, हो बरोबर आहे तुझं. पिंकी आता खुश होते. सुशीला म्हणते, एवढीही खुश होऊ नको. पिंकी आपली गप्प बसते. त्यानंतर पिंकी हा प्रस्ताव सर्वांसमोर मांडते, परंतु सुरेखाला हा मान्य नसतो. सुरेखा म्हणते, असं कसं, मी या वाड्यामध्ये नवीन आहे म्हटल्यावर सर्व बायका अगोदर माझ्याकडेच यायला पाहिजे ना, असा कसा धिंगाणा झाला पाहिजे. त्यावेळी पिंकी म्हणते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? तर आता सुरेखा म्हणते, तसं नाही, मला असं म्हणायचं आहे की ज्या महिलांमध्ये जी काही कला आहे ती सादर तर झालीच पाहिजे ना. त्यावेळी सुशीलाला आता खूप राग येतो. तर सर्व महिला म्हणतात की हो, आम्ही ती कला सादर करण्यासाठी तयार आहोत असं म्हणून सर्वजणी आपापसात चर्चा करत असतात. सुरेखा सुशीलाला म्हणते, काय गं तायडे, तुला हे आवडेल ना? मला माहीत आहे तुला नाचगाणं आवडत नाही. त्यावेळी सुशीला म्हणते, सरकार वाड्यावर हे असं कधी झालं नाही, असतात काही नटमोगऱ्या, त्यांना असतील मग. तेव्हा आता छबी म्हणते, पिंकी हे तर दुसरीकडेच काहीतरी चाललंय, या दोघींचा अजून वाद व्हायला नको. पिंकी म्हणते, सुरेखा मावशींनी डावच पलटवलाय, काय करावं बरं? तर सुरेखा सर्व महिलांना प्रोत्साहित करत असते की तुम्ही गाणी म्हणा आणि नाचा. तेव्हा सर्व महिला ठीक आहे असं म्हणून काही जणी फुगडी घालतात. तर आता दुसरीकडे युवराज, सत्या आणि डॉल्बी हे तिघेही स्वयंपाकघरातून सर्वांकडे पाहत असतात आणि गाण्याचा आनंद घेत असतात. बायका आता गाणी म्हणत खूप छान छान असे खेळ खेळत असतात. त्यावेळी सुरेखा मात्र सुशीलाकडे पाहत असते. दुसरीकडे त्या गाण्यांवर ताल धरत आता डॉल्बीच नाचू लागतो. तेव्हा सत्या आणि युवराज हे दोघेही त्याला आता खाली बसवतात. इकडे पिंकी, छबी आणि घरातील सर्वजण मिळून आता त्या गाण्यांचा आनंद घेत असतात, टाळ्या वाजवत असतात. तर सुशीला आपली गप्प गप्पच असते. घरातील सर्वजण आता खूपच खुश असतात. त्यावेळी आता सुरेखा म्हणते की तुम्ही सर्वांनी खूप छान कला सादर केली आणि मला ती खूप आवडली. आमची तायडी काही कला सादर करत नाही म्हटल्यावर मीच तुम्हाला काहीतरी सादर करून दाखवते.
माझ्यामध्ये जे कलागुण आहे ते मी आज तुम्हाला दाखवतेच. आता युवराज, सत्या आणि डॉल्बीला प्रश्न पडतो, आता ही काय करणार? सुरेखा आता चित्राला आवाज देते तेव्हा चित्रा आता जी धाकल्या सासूबाई असं म्हणून बापूसाहेबांचा एक फोटो घेऊन येते. वाट पाहते मी ग येणार माझा सखा साजना. सुरेखा आता डान्स करू लागते. ते पाहून आता सुशीलाला खूप राग येतो, तर बाकी सर्वांना जरा धक्काच बसतो. सुरेखा मध्ये मध्ये सुशीलाला धक्के देत डान्स करत असते. तर आता पिंकीला खूपच राग येतो. त्यावेळी सर्वजण टाळ्या वाजवतात. सुरेखा सर्वांना आता बायकांना आपल्या बाजूने बोलवत असते. त्यावेळी पिंकी म्हणते थांबा असं म्हणून ती सुरेखा पुढे जाते आणि म्हणते तुला शिकवीन चांगलाच धडा आणि तुझ्या माजाचा भरलाय घडा. पिंकी आता डायलॉगवर डायलॉग मारत सुरेखाची चांगलीच जिरवत असते. पिंकी आता तिचाच डायलॉग तिला मारत असते आणि म्हणते सुडासाठी तुम्ही सर्व लाज सोडली असली तरीही पिंकी तुमचा माज उतरवणारच. इकडे डॉल्बी, सत्या आणि युवराज हे खूप हसत असतात. पिंकी ही सुरेखाला गाण्यातूनच म्हणत असते की अख्खं गाव तुम्हाला गावाबाहेर काढेल आणि सुशीला मला वाचव मला वाचव असं म्हणून तुम्ही तुमच्या तायडीसमोरच भीक मागाल. आता सुरेखाची तिने चांगलीच सर्व बायकांसमोर जिरवलेली असते. त्यावेळी सुशीला मात्र हसतच आता पिंकीकडे आणि सुरेखाकडे पाहत असते. सर्वांना आता पिंकीचा खूपच अभिमान वाटू लागतो. सर्व महिला आता टाळ्या वाजवतात आणि पिंकीला म्हणतात सरपंचीनबाई तुमच्यामध्ये हा गुण होता आम्हाला माहीतच नव्हतं. सुरेखा खूप रागात आता पिंकीकडे पाहू लागते, कारण सर्व महिलांसमोर तिची चांगलीच मान हा झालेला असतो. त्यावेळी काही महिला म्हणतात आमदारीनबाई अहो तुमचं खरंच भाग्य आहे, तुम्हाला एवढी गुणी सून मिळाली, अहो पहा ना ती किती चांगली आहे. तेव्हा सुशीला आता पिंकीकडे पाहतच राहते. त्यानंतर पिंकी आता सर्वांना शांत करते आणि म्हणते की आता या दोघीही बहिणी एकमेकींना हळदी कुंकू देतील. आता पिंकीचा मान राखून सुशीला पुढे येते खरं, परंतु सुरेखा मात्र आपल्याच तालामध्ये असते. पिंकीने तिची एवढी जिरवली असते तरी तिची अजून गुरमी उतरलेली नसते. ती आता हसतच वेगळ्याच नजरेने सुशीलाकडे पाहते. सुशीला आपली गप्पा बसते आणि तिला हळदी कुंकू लावते. तर आता सुरेखाची नजर वेगळंच काहीतरी सांगत असते. त्यावेळी आता तेथे सुशीला सुरेखाला हळदी कुंकू लावते आणि तिला साडीसुद्धा देते. तेव्हा सर्वजणी एकमेकींकडे पाहत राहतात. सुशीला आता सुरेखाच्या पाया देखील पडते, कारण प्रत्येक सवासणीचा मान राखायचा हे पिंकीने तिला सांगितलेलं असतं. पिंकीच्या म्हणण्याप्रमाणे सर्व काही सुशीला करत असते. पिंकी म्हणते आता सासूबाईंनी तुम्हाला हळदी कुंकू दिलं, आता तुम्हीही सुरेखा मावशी सासूबाईंना हळदी कुंकू द्या. तर आता सुरेखा हसतच तिच्याकडे पाहू लागते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सुरेखा म्हणते मी इथे असणाऱ्या सर्वांना हळदी कुंकू देईल परंतु तायडीला देणार नाही. आता सुशीलाचा अपमान होतो. पिंकी आता सुशीलाच्या चेहऱ्याचे सर्व मुखवटे सर्व बायकांना लावते आणि म्हणते आता इथे असणारी प्रत्येक बाई ही आमदारीनबाई सुशीलाबाई आहे, त्यामुळे आता त्यांना हळदी कुंकू तर तुम्हाला लावावंच लागेल असं म्हणून पिंकी आता सुरेखाचा डाव तिच्यावरच उलटवते. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.